रक्षाबंधन स्पेशल अशी आपली ही ओल्या नारळाची अगदी पौष्टिक बर्फी तयार झालेली आहे. नमस्कार, art craft cooking by Suvarna या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण करत आहोत ओल्या नारळाची बर्फी, तीही आपण गुळाचा वापर करून करणार आहोत, म्हणजे आपली बर्फी ही अधिक पौष्टिक असणार आहे. पहा मग ही बर्फी कशी केली जात आहे. त्याच्यासाठी पहा मी दोन नारळ जे आहेत हे वाढवून घेतलेले आहेत आणि ते दोन्ही नारळ मी अशा पद्धतीनं खवून घेत आहे. तुम्ही खिसलात चालेल किंवा मिक्सरला बारीक करून घेतलात तरी चालेल. चला पहा मग ती रेसिपी कशी केली जात आहे, बर्फी कशी केली जात जात आहे. या तुम्हीही माझ्यासोबत किचनमध्ये आणि अवश्य पहा.
तूप अर्धा चमचा घातलेला आहे.
आपणाला याच्यासाठी साहित्य लागणार आहे ते ओलं खोबरं, गूळ, वेलची, तूप आणि दुधाची साय लागणार आहे.
तीन वाटी आपलं ओलं खोबरं आहे.
तीन वाटी ओल्या खोबऱ्यासाठी आपण इथं दीड वाटी हा गूळ घेणार आहोत.
पहा, पाच ते सात मिनिट आपण अशा पद्धतीने परतून घेत आहोत.
खोबरं पहा आपलं छान असं परतून झालेलं आहे. तुम्हाला दिसत असेल हे मोकळं मोकळं आणि सुट्टं असं खोबरं झालेलं आहे. पहा आता आपले छान भाजलेलं आहे. आपण आता हे एका भांड्यामध्ये काढून घेत आहोत. कढईमध्ये आपण आता पहा अर्धा चमचा तूप घातलेला आहे आणि याच्यामध्ये आपण दीड वाटी हा गूळ घालणार आहोत. पहा गूळ आपण हा बारीक करून घेतलेला आहे. या गुळामध्ये पहा आपण दोन चमचे ही दुधाची साय घातलेली आहे. आता हे छान असं आपण वितळवून घेणार आहोत. एकसारखं पण आता हा गुळ हलवायचा आहे पहा, आणि अगदी पातळ असं याचं मिश्रण मग हे तयार होईल छान असं. आणि त्याच्यानंतर मग आपण खोबरं घालणार आहोत. एकसारखं आपण हे हलवत राहायचं आहे, करपण्याची शक्यता असते म्हणून. पहा आपला गूळ जो आहे तो वितळत आलेला आहे. पहा पूर्णतः गूळ आपला आता हा पहा दिसत आहे तुम्हाला, आता पूर्णतः आपला हा गूळ वितळलेला आहे. आता याच्यामध्ये आपण जे खोबरं आहे ना ते घालत आहोत.
आपण मीडियम आचेवर आता पहा गूळ, खोबरं, तूप आहे, त्याचबरोबर आपण दुधाची साय घातलेली आहे. हे सगळं मिश्रण आपण आता व्यवस्थित पहा एकत्रित करत आहोत आणि आता एकसारखं आपण हे व्यवस्थित हलवत राहायचं आहे, जेणेकरून कढईला लागू नये याची आपण दक्षता घ्यायची आहे. खोबऱ्याच्या बर्फीचे मिश्रण अगदी परफेक्ट व्यवस्थित व्हायला पहा आपल्याला दहा मिनिट तर अगदी सहज लागतात, कारण मीडियम आचेवर आपण अगदी व्यवस्थित पहा हे आटवून घेत आहोत. याच्यामध्ये आपण वेलची केशर सिरप जो आहे तो मी घालत आहे. तुम्ही वेलची पावडर घातलात तरीही चालेल. पहा आपलं जे मिश्रण आहे ते छान असं एकजीव होत आलेलं आहे. बर्फीला जे मिश्रण हवं आहे ना तशा पद्धतीचं मिश्रण आपलं आता एक ते दोन मिनिटातच तयार होत आहे. पहा अगदी घट्ट असं आपलं हे झालेलं तुम्हाला दिसत आहे मिश्रण. पहा या स्टेजला जे आता मिश्रण आहे ना हे मिश्रण आपण आता एकसारखं असं हलवत राहायचं आहे. या स्टेजला जे आपलं मिश्रण आहे ते खाली कढईला लागण्याची शक्यता असते, त्यामुळे आपण एकसारखं हे मिश्रण हलवत आहोत.
आपण आता हे ताटाला तूप लावून घेत आहोत.
आपलं मिश्रण जे आहे बर्फीचं ते घट्ट होत आलेलं आहे, त्यामुळे ताटाला आपण व्यवस्थित पहा हे तूप लावून घेत आहे. याच्यावर आपण हे खोबऱ्याचं मिश्रण पसरणार आहोत. पहा आपलं जे मिश्रण आहे ते तुम्हाला दिसत असेल कशा पद्धतीचं झालेलं आहे. पहा अगदी सुटं सुटं असं झालेलं आहे आणि कढईपासून पूर्णतः हे सुटलेलं आहे. पहा कढईला पूर्णतः ते जे आपण तूप घातलं होतं ते तूप सगळं कढईला सुटलेलं आहे. म्हणजे आपलं इथं मिश्रण हे परफेक्ट झालेलं आहे. आपण आता काय करत आहोत, हे ताटामध्ये ओतून घेत आहे. पहा आपलं मिश्रण हे किती सुरेख झालेलं आहे. आपण कढईतून ओतून घेतल्यावर पहा पटकन ते सगळं खाली पडतं, कढईला अजिबात चिकटलेलं नाही. म्हणजे आपलं मिश्रण हे अगदी व्यवस्थित असं बर्फीचं झालेलं आहे. आपण आता हे थापून घेत आहोत. या कलचीच्या साह्यानं, लाकडी जे उलातणं आहे ना याच्या साह्यानं आपण थापून घेत आहोत आणि त्याच्यानंतर आपण मग वाटीच्या साह्यानं थापणार आहोत. सर्वसाधारण एक अर्धा इंच जाडी राहील बर्फीची आपली. या पद्धतीनं आपण हे थापून घेणार आहोत. पहा.
पहा, हे जे लाकडी उलाटणं आहे ना, याच्या साह्यानंच मी अशा पद्धतीनं एकसारखं प्लेन करून असं घेत आहे. जाड असेल तर थोडंफार आपण पहा अशा पद्धतीनं जी बाजू जाड आहे ते प्लेन व्यवस्थित करून घ्यायचे आहे. आणि त्याच्यानंतर वाटी जी प्लेन असेल वाटीचं बूड त्याच्या साह्यानं पहा आपण एकसारखं अशा पद्धतीनं करून घेत आहोत. बर्फीच्या कडा आहेत त्या थोड्याशा तडकल्यागत होतात, त्या आपण हाताच्या साह्यानं व्यवस्थित अशा पद्धतीनं गोल करून घेतलेला आहे. अशा प्रकारे आपली ही बर्फी व्यवस्थित अशी पहा थापून झालेली आहे. आता आपण काजू बदाम हे ड्रायफ्रूट आहे, हे मिक्सरला मी अर्धवट असं मिक्सर चालू बंद चालू बंद करत बारीक करून घेतलेलं आहे. ते ड्रायफ्रूट आपण आता वरून हे घालत आहोत. हे ड्रायफ्रूटसुद्धा पहा हाताने आपण अशा पद्धतीनं थापायचे आहेत, म्हणजे त्या बर्फीला व्यवस्थित असे चिकटून राहतात. अगदी हलक्या हाताने प्रेस करत अशा पद्धतीनं आपण हे जे ड्रायफ्रूट आहेत ते थापून घ्यायचे आहेत पहा व्यवस्थित. याच्यानंतर पहा हे वाटीने आपण प्रेस करत आहोत एकसारखे असे, त्यामुळे एकसारखे प्लेन असे हे छान बसतात आणि बर्फी आपली जी आहे ते एकसारखी अशी होते. पहा आता थोडीफार ही थंड झालेली आहे, त्यामुळे आपण याला व्यवस्थित असा आता आकार देत आहोत. अशा पद्धतीने आपली बर्फी व्यवस्थित थापून झालेली आहे. एक तासभर आपण सेट होण्यासाठी ठेवली होती. एका तासानंतर आपण असे हे काप देत आहोत. पहा आपल्याला जसा आकार हवा हवा आहे ना त्या आकारात आपण हे उभे आणि आडवे असे काप देत आहोत. आपले पहा अशा पद्धतीने सगळे उभे काप हे देऊन झालेले आहेत. आता आपण जे आडवे काप आहेत ना ते देत आहोत. जेवढ्या प्रमाणात तुम्हाला बर्फी हवी आहे तेवढ्या प्रमाणात आपण आता हे उभे आणि आडवे असे काप दिलेले आहेत. पहा उभे आणि आडवे अशा प्रकारे आपले हे बर्फीला काप देऊन झालेले आहेत. पहा रक्षाबंधन स्पेशल अशी आपली ओल्या नारळाची बर्फी तयार झालेली आहे. तुम्ही अशा पद्धतीची बर्फी जरूर आणि जरूर बनवा आणि मला सांगा तुमची बर्फी कशी झाली ते.
पहा किती सुरेख, सुंदर, आकर्षक आणि चवीला पण अप्रतिम अशी आपली ही ओल्या नारळाची बर्फी झालेली आहे.